आमच्या YouTube चॅनलवरील पीव्हीआर म्हणजे पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राइब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. सोलापूर लोकसभा मतदार संघातून महाविकास आघाडीचा उमेदवार प्रणिती शिंदे यांना मोठ्या मताधिक्याने विजय केल्याबद्दल मतदारांचे कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी आज पंढरपुरात दाते मंगल कार्यालय येथे कृतज्ञता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते या कृतज्ञता मेळाव्यास ज्येष्ठ नेते शिंदे उज्ज्वलाताई शिंदे खासदार प्रणिती शिंदे युवक नेते भालके डी सी सी बँकेचे माजी संचालक बबनराव बवताडे शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे यांच्यासह व्यासपीठावर महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते हा कृतज्ञता मेळावा सुरू होण्यापूर्वी व्यासपीठावर पाठीमागे लावलेल्या बॅनरवर स्वर्गीय आमदार भारत नाना भालके तसेच भगीरथ भालके यांचा फोटो नसल्याने भालके समर्थकात अस्वस्थता निर्माण झाली होती मेळाव्याच्या ठिकाणी भगीरथ भालके खासदार प्रणिती शिंदे यांचे आगमन होताच समर्थकांनी घोषणाबाजी करून त्याबाबत आपली नाराजी व्यक्त केली होती तर कृतज्ञता मेळाव्यात बोलताना भगीरथ भालके यांनी घडलेल्या या प्रकाराबाबत दिलगिरी व्यक्त केली असली तरी कार्यकर्त्यांच्या भावना मात्र समजून घेतल्या पाहिजेत हेही लक्षात आणून दिले म्हणून आपण या भागात फिरत असताना अनेकांनी वेगवेगळ्या वे अफवा दिशाभून त्या ठिकाणी पसरण्याची भूमिका त्या निवडणुकीच्या दरम्यान केलेली होती परंतु आम्ही आपल्याला आश्वस्त केलं होत केला माझ्या वडील about that म्हणून मी त्लाईंच्या वतीने असेल त्या ठिकाणी भरून वाटचालीमध्ये मग हे पंढरपुरी दक्षिण काशी म्हणून त्या ठिकाणी काही ओळखले जाते या कार्यक्रमाला येण्याच्या अगोदर आपण ब्रह्माड नायकला चरणावरती नतमस्तक होण्यासाठी त्या ठिकाणी गेला होता तिथून सुद्धा एक मागणी होती ज्या पद्धतीनं दक्षिणेकडची काशी म्हणून विषय मांडण्यासाठी ताई नक्कीच आपण पोटपिटकीनं लोकसभेमध्ये आवाज उठवा आणि या सोलापूरच्या या महाविकास आघाडीतून गेलेल्या एकूण खासदारापैकी आपले प्रश्न आपला आवाज नक्कीच त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी धडकेल ही आम्हाला तमाम इथल्या पंढरपूर घटना आणि आमच्या मळच्या जोडलेल्या त्या सतरा गावांना त्या ठिकाणी आम्हाला नक्कीच मनामध्ये तो ठाम विश्वास आहे ताई लोकसभेचं झालं dediği takdirden ikililer. Ya çiğit, bunur olarak तुमचं जपण्याच्या तळ हाताच्या फोडावरती जपण्याचं माझ्या वडिलांनी त्या ठिकाणी केलं आणि म्हणून त्यांच्या प्रेमापोटी असतील त्यांच्या पोटीची जी भावना भले त्या ठिकाणी व्यक्त करत असताना काही प्रमुख वडील झाली पदाधिकाऱ्यांची जर बोलताना चुकलं असेल तर ताई मी त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो परंतु साहेब असतील या भागातल्या खासदार सगळ्याला विनंती करतो महाविकास आघाडीची He just got...